ನಮ್ಮದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪೇಪರ್ ಈ ಕಡೆ ಕರ್ನಾಟಕ ಕುರಿ ಬಂದದ ಬಿಡವು.
मराठी येतं ना?
मी लक्ष्मणाचा धर्मटे आहे ना.
हं.
आम्ही गाव इथं रायबाग.
हं.
आम्ही इथं आले की इथं 2 महिने आले तिथं.
किती मेंढ्या आहेत तुमच्या?
आपली आहे की 600 मेंढ राहते.
हं. तिथून किती दिवस झालं तुम्हाला इथं?
इथं महिना अजून 15 दिवस थांबतो तिथं.
तुम्ही गाव कधी सोडलं होतं?
आम्ही इथं 12 वर्षात गाव सोडले तर गावात येत नाही ते.
मग गावाकडे का जात नाही नेमकी मागणी काय?
आम्ही इथं हिंडायला जागा नाही म्हणून आम्ही गेलतो नाही ते.
हिंडायला आम्ही तुमच्या क्षेत्र बागायत आहे का सगळं?
सगळं बाग, सगळं ऊस केळाचा बाग असते ते हो.
हां, किती माणसं आहे तुम्ही?
आम्ही इथं आहे की 20 भर माणसं आहे ते.
बायका किती? हे कसं जेवणाचं?
बाया दोन आहे ती.
हं.
गडी आहे ती चार पाच.
हं.
हो.
मग कसं तुमच्या भागापेक्षा आमचा भाग कसा? आमचा तर दुष्काळी भाग आहे तसा.
तुमचं बाग मला आपलं चांगला आहे म्हणून इथं तर राहते.
आणि खरं आमचा दुष्काळी आहे ना सांगोला तालुका पण.
सांगोला तालुका दुष्काळ आहे ते तर आता खाली जाते ते तुरीच्या रानात कापसं.
कुठं मंगळवेढला?
हे तर अफजलपूरकडे जायचं.
विजापूर चर्चन तिकडं.
होय होय, ते जाते.
हं. मग घरी जातच नाही तुम्ही?
घरी जात नाही.
हं.
ते जात.
मोठ्या किती आहे, लहान मेंढ्या किती आहे त्या?
मोठं आहे ते 400चं वर आहे ते.
हां, लहान?
लहान आहे ते 200 पिल्ले आहे ते 16.
आता तुम्ही मेंढ्या कातरायला लोकरचा काय उपयोग करताय नाही?
नाही नाही, काय उपयोग होत नाही ते. एक कलर आहे तर होते ते हो.
जेण्या वगैरे घोंगडी करतात नाही हां?
एक कलर आहे तर होते ते.
हं.
सगळं ते सगळं मिसळून होते तर कोण बी घेत नाही ते.
हं.
आम्ही सगळं कातरून सगळं गोळ्या करू कोपऱ्यात टाकतो.
हं. आता कसं आमच्या भागात हे म्हणा काय जैन म्हणा, घोंगडं म्हणा फेमस आहे ना इकडं.
होय होय, आपल्या भागात तर काळा एवढीच आहे तर केस चालतं.
म्हणजे पांढऱ्या मेंढ्या असल्यामुळे ते पांढरे हे असल्यामुळे करत नाही.
होय होय, आम्ही आपली पांढरी तांबडी सगळं मिक्स होते तर कोणी घेत नाही ते.
हं. हं. मग तिकडं घरी कोण असतं तुमच्या इथं गावाकडं?
आहे आई वडील आहे.
गाव कुठलं तुमचं?
आपलं गाव रायबाग, मायाक्का चिंचणीच्या जवळ.
चिंचणीपाशी.
होय, जवळ.
हं.
बाकी एकटाच खाते म्हणते त्या व्हिडिओ करा हो.
भाकरी घालत खाते.
हा, ते एकटाच खाते बघा.
ನಮ್ಮದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಪೇಪರ್ ಈ ಕಡೆ ಕರ್ನಾಟಕ ಕುರಿ ಬಂದದ ಬಿಡವು.
मराठी येतं ना? हं.
पेपर.
भाकरी एकटाच खाते म्हणते, व्हिडिओ करा हो.
भाकरी घालत खाते.
हा, ते एकटाच खाते बघा.